महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत महापालिका निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि यामध्ये आता सर्वच पक्ष ताकदीने या निवडणुकीला सामोरे जात आहेत. उमेदवार आपली प्रतिष्ठा पणाला लावून या ठिकाणी जीव तोडून या ठिकाणी प्रचार करत आहेत. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 2मध्ये आणि कुपवाडमध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्यावर बोलण्यासाठी इथले काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2च्या निवडणुकीकडे तुम्ही कशा प्रकारे पाहताय?
या वार्डामध्ये प्रकाश मामा ढंग यांचं पॅनेल उभारलेलं आहे आणि त्या पॅनेलला आमचा हमाल बांधवांचा तसंच व्यापारी महासंघाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांचं गेली 5 वर्षामध्ये चांगलं उत्तम प्रकारे त्यांचं कामकाज या वार्डामध्ये झालेलं आहे. तरी आमचा पूर्ण समाजाच्या वतीने, हमाल संघटना, व्यापारी संघटना या सर्वांच्या वतीने त्यांना आमचा आज पाठिंबा आम्ही जाहीर करतो आहे.
तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी निवडणूक सुरू आहे, रणधुमाळी, सर्वच पक्ष ताकदीने लढा लागलेत, तुमची नेमकी काय भूमिका असणार?
आमची भूमिका हेच आहे की BJP जो हा पक्ष आहे, पक्ष सगळ्यांचं भला करत आलेला आहे. सर्वांचे रस्ते वगैरे, वीज वगैरे, कर्जमाफी वगैरे हर एक चीज सोयीसुविधा देत आहे. आणि खास करून या महानगरपालिकेच्या प्रभाग कुपवाडमधील प्रभाग नंबर 2मध्ये जे चारही उमेदवार आहेत ते चारही उमेदवार सक्षम आहेत. त्यामध्ये प्रकाश ढंगनं जे पॅनल उभा केलेलं आहे, पॅनेल भयंकर तगडा आहे. तर या सर्वांना आमचा सर्वांचा पाठिंबा आहे आणि आपण सर्वांनी बी त्यांच्या पाठीमागं उभं राहावं आणि त्यांना निवडून द्यावं, अगर आपल्या कुपवाडचा विकास करायचा असेल तर.
ड्रेनेजची समस्या मोठ्या प्रमाणात होती. भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी सरकारने तर निधी मोठ्या प्रमाणात दिला, रस्त्यासाठी निधी दिला, काय सांगाल?
दिला आहे, दिला आहे, दिला. ड्रेनेजचं काम इथं मंजूर केलेलं आहे. ड्रेनेजची अंदरुनी गटर त्याचं काम तकरीबन 80% पूर्ण झालेलं आहे. बाकीचं पण काम युद्धपातळीवर सुरू आहे ते ऑलरेडी काम. बाकी रस्ते वगैरे जिथं बी डागडुजी आता त्याच्यामुळे ते ड्रेनेजची रस्ते वगैरे फोडाफोडी झाली होती, ते पण रिपेअर वगैरे व्हायला लागले आहेत, काय प्रॉब्लेम नाही. आणि बाकी अंदरुनी रस्ते वगैरे बाकी सगळे रिपेअर झालेले आहेत.
तुम्ही काय सांगाल? <clears throat> या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2मध्ये निवडणूक जोरदार सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, मात्र खरोखर या निवडणुकीकडे तुम्ही कशा दृष्टीने पाहताय?
निवडणूक ही प्रगतीच्या आणि उद्योगाच्या दृष्टीने चांगला आहे आणि इथं प्रभाग क्रमांक 2मध्ये प्रकाश डंग असू दे, बाकीचे त्यांचे 4 मेंबर आहेत, त्यांचं काम चांगल्या पद्धतीनं आहे. प्रकाश डंग सरांचं पण काम या सर्व समाजासाठी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि त्यांच्या धनगर समाजामध्ये फार त्यांचं फार मोठं युनिट आहे आणि त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे त्यांचा विजय चान्सेस जास्त मला वाटतात.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही राहायला कुठं आहे?
वाघमोड नगर.
<clears throat> काय वाघमोडे नगर असेल किंवा प्रभाग 2मध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा संपर्क आहे, काय लोकांची भूमिका काय?
आता वाघमोड नगरमध्ये प्रकाश मामा डंग यांनी कामं केलेली आहेत. रस्त्याचं असू दे, ड्रेनेजचं असू दे, परत मंदिराचं एक तिथं बिरोबा देवस्थान मायाक्का मंदिर, तिथं पण ब्लॉक वगैरे घालणे कामं केले आहेत. त्या आधारावर आम्ही प्रकाश मामांच्यावर विश्वास ठेवून बाकी पूर्ण भारतीय जनता पार्टीचे पूर्ण पॅनलला आम्ही सपोर्ट करत आहे.
<clears throat> साहेब, तुम्ही काय सांगाल या ठिकाणी आता इथल्या अनेक मंडळींनी भाजपच्या या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2च्या पॅनलला या ठिकाणी सपोर्ट केला आहे, तुम्ही या निवडणुकीकडे कशा पद्धतीने पाहताय?
नमस्कार, मी प्राध्यापक कृष्णा हलदर, मी भारतीय अन्न महामंडळ सदस्य आहे. येथील प्रमुख उमेदवार प्रकाश मामा डंग हे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आहेत आणि त्यांच्याबरोबर प्रकाश पाटील म्हणून दुसरे उमेदवार आहेत. परत प्राजक्ता धोत्रे, सौ प्राजक्ता सनी धोत्रे ते आहेत. परत सौ मालुश्री खोत म्हणून आहेत. तर प्रकाश मामा डंगनी जेव्हापासून 2018ला निवडून आले तेव्हा त्यांनी 270 कोटीची ड्रेनेज योजना मंजूर करण्यासाठी मोठा पाठपुरावा केला आणि 80% तिचं काम झाले. त्यानंतर हा औद्योगिक भाग आहे, इथं रस्त्याची व्यवस्था ही दुरावस्था होती, त्यांनी रस्ते चांगले केले. परत त्यांच्याकडे कुठलाही माणूस कोणतीही समस्या घेऊन गेला तर ते प्रामुख्याने ते सोडवतात. सगळ्यांमध्ये मिसळणारा, टू व्हीलरवरून चालत फिरणारा असा हा उमेदवार आहे. आणि एक धनगर समाजातील पहिल्यापासून त्यांनी ज्याला येईल त्याला आपलेसं करून इतर समाजात त्यांनी खूप मोठं काम केले आणि भारतीय जनता पार्टीचे ते जुने कार्यकर्ते आहेत, मुंडे साहेबांच्यापासून ते काम करतात. त्यामुळं इथले दोन आमदार, इथं हा वॉर्ड नंबर 2 हा काही मिरजेचा भाग आहे आणि काही सांगलीचा भाग आहे कुपवाडचा. तर सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे अत्यंत विश्वासू आहेत, त्यांनी पण त्यांना काम करण्यासाठी प्रोत्साहन केले, निधी दिला आहे. परत मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री खाडेसाहेब यांनी पण त्यांना खूप विश्वास दिला. चंद्रकांत दादांचे आणि त्यांचे खूप चांगले संबंध आहेत. सगळ्यांना आपलेसं करून, सगळ्यांना कामाचं समजून देऊन, त्याचा पाठपुरावा करून त्यांनी मोठ्या प्रमाणावर निधी आणला आहे आणि ते सतत कार्यमग्न असतात.
आत्ता काय नेमकी परिस्थिती आहे? तुम्ही आता प्रभागामध्ये तुम्ही आता वातावरण बघताय, काय प्रभाग क्रमांक 2मध्ये काय वातावरण आहे?
प्रकाश मामा ढंगची ताकद खूप आहे किंवा लोकांमध्ये लोकप्रियता खूप आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्यांना शहराध्यक्ष केलं. शहराध्यक्ष दुसऱ्यांदा पण ते शहराध्यक्ष झाले. त्यावेळी तर खूप मोठी चुरस होती की बऱ्याच लोकांचं नाव होतं, तर ते त्यांना परत पार्टीनं त्यांची ताकद बघून, त्यांचं काम बघून परत संधी दिली. तर मला वाटतं की प्रकाश मामा ढंग आणि त्यांचं पॅनल बहुमताने इथं निवडून येईल, त्या बाबतीत काही शंका व्यक्त करण्याचं साधन नाही आहे.
या ठिकाणी आपण आता प्रभाग क्रमांक 2मध्ये होतो आणि इथले असणारे नागरिक असतील, इथले असणारे जे काय मंडळी आहेत यांनी आपापली भूमिका या ठिकाणी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan न्युज, कुपवाडा.